तर तुम्हाला पण सकाळी झोपून उठल्यावरती किंवा ज्यावेळेला आपण खाली बसतो त्यावेळेला उठताना आपल्याला कंबरदुखीचा, पाठदुखीचा त्रास खूप होतो. आता मी गावी गेलेली त्यावेळेला सुद्धा मी पाहिलं ना की महिलांना हा त्रास खूप आहे. म्हणजे भांडी घासल्यावरती किंवा कपडे धुतल्यावरती खाली ज्यावेळेला आपण बसलेलो असतो ना आणि उठतो त्यावेळेला खूप हा कंबरदुखीचा त्रास होत होता, पाठदुखीचा त्रास होत होता. तर त्यासाठी ना मला कमेंटसुद्धा खूप येत आहेत की आम्हाला पाठदुखीचा त्रास आहे, कंबर खूप दुखते, त्यासाठी काही व्यायाम सांगा, एक्सरसाइज सांगा. बघा डॉक्टरकडे जरी गेलात ना तर डॉक्टर औषधं, इंजेक्शन आणि आपल्याला थोडे दिवस आरामसुद्धा मिळतो. हा त्रास आपल्याला पुन्हा जाणवतो, म्हणजे 4-5 महिने झाले ना की पुन्हा आपली कंबर पाठ दुखायला चालू होते. एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. डेली रुटीनमध्ये तुम्हाला हे सगळे व्यायाम ठेवायचे आहेत, काहीही करायचं नाहीये, खूप जास्त वेळ सुद्धा लागणार नाहीये. स्वतःसाठी तर तुम्ही 5 मिनिटं किंवा 10 मिनिटं तर काढूच शकता. दररोज केलात ना मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते तुमची पाठदुखी, कंबरदुखी एकदम बरी होणार आहे, तुम्हाला खूप छान रिलॅक्स वाटणार आहे. पण न चुकता दररोज करा. एखादा दिवस कधीतरी महिन्यातून स्किप होतोय, होत नाहीये करायला चालेल, किंवा कुठेतरी बाहेर गेलाय जमत नाहीये, पण तुम्हाला सांगू तुम्ही बाहेर गेल्यावर सुद्धा ह्या एक्सरसाइज करू शकता. अशा जागेवरती की तुम्ही जिथे झोपलाय ना तिथेच तुम्हाला करायचे, कुठेही जायचं नाहीये, काहीही करायचं नाही. एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. तर चला सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. बघा आता एका जागेवरती झोपून तुम्ही हे सगळे व्यायाम करणार आहात. कितीही वय जास्त असू दे, कोणताही त्रास असू दे, एकदम सोप्या पद्धतीने करणार आहात. तुम्हाला ह्या सगळ्या व्यायामामध्ये जो कुठला सोपा वाटेल ना तो जरी तुम्ही दररोज केलात ना तरीही तुम्हाला आराम आणि रिलॅक्स, एकदम रिलॅक्स वाटणार आहे. पण दररोज करा तरच फरक दिसेल. काय करायचं इथे दोन्ही पाय ना असे फोल्ड करायचे आणि एकत्र जॉईंट करायचे आणि दोन्ही हात तुम्हाला असे डोक्याखाली ठेवायचे. तुम्ही हलकीशी अशी उशी घेतली ना तरीही चालेल, किंवा तुम्ही दोन्ही हात असे स्ट्रेट ठेवले, आता इकडे भिंत आहे पण हात एका लेवलला, शोल्डर लेवलला असे स्ट्रेट ठेवले ना सरळ तरीही चालेल, तरीही सुद्धा तुम्ही हा व्यायाम करू शकणार आहात. आता मी तुम्हाला इथे डोक्याखाली ठेवून दाखवते. हा तुम्ही असं व्यवस्थित इंटरलॉक करून ठेवायचे, हात असे इंटरलॉक करा, व्यवस्थित ठेवा, पाय एकत्र जॉईंट आणि पाय थोडेसे जवळ घेऊन यायचे आहेत आणि हळूहळू तुमचे पाय ना तुम्हाला उजव्या साईडला खाली जमिनीवरती टच करायचे. पाय बघा एकमेकांवरतीच असणार आहेत, पूर्ण असे टच करायचे आणि मान तुमची डाव्या साईडला असणार आहे. ज्या वेळेला तुम्ही पाय तुमचे उजव्या साईडला ड्रॉप करणार आहात त्यावेळेला मान डाव्या साईडला असणार आहे आणि हा कमरेचा भाग आहे ना तो तुम्हाला पूर्णपणे इकडे स्ट्रेच करायचा आहे, असा पूर्णपणे ड्रॉप करायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही स्ट्रेच कराल ना बघा तुम्हाला इकडून हा असा ताण आलेला जाणवणार आहे. ज्या लोकांना सायटिकेचा त्रास आहे ना ते सुद्धा करू शकतात.
असं स्ट्रेच करायचं आहे आणि इथे तुम्हाला होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. बस. पुन्हा स्लोली पाय तसेच सरळ आले पाहिजेत. बघा सरळ. पुन्हा आपल्याला इकडे उजव्या साईडला ड्रॉप करायचे आणि मान आपली सॉरी डाव्या साईडला ड्रॉप करायचे आणि मान आपली उजव्या साईडला. हां, आता इकडे भिंत असल्यामुळे मी तुम्हाला ह्या साईडला दाखवत नाही, पण तुम्हाला दोन्ही साईडला सेम व्हेरिएशनमध्ये करायचं आहे. सुरुवातीला आता तुम्ही 1-2 वेळा होल्ड राहिलात, समजा उजव्या साईडला डाव्या साईडला आपण होल्ड राहिलो की त्यानंतर हाच व्यायाम तुम्हाला कंटिन्यूमध्ये करायचा आहे. म्हणजे तुम्ही मान उजव्या साईडला सॉरी डाव्या साईडला ठेवली, पाय उजव्या साईडला, पुन्हा स्ट्रेच केले, पुन्हा सरळ 1, इथे श्वास घेतला, श्वास सोडत डाव्या साईडला, बस. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. किमान 5 सेकंड तुम्हाला खाली होल्ड राहायचं आहे, पुन्हा यायचं आहे. असं तुम्हाला 20 वेळा करायचं आहे दररोज. अगदीच नवीन आहात, पहिल्यांदाच करताय तर 10 वेळा करा, अगदीच 5 वेळा केलं तरीही चालेल. हळूहळू थोडे दिवस झाले की त्याच्यातले काउंटिंग तुम्हाला वाढवायचे. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. आता इथे आपल्याला पोटावरती झोपायचं आहे. आता इथे पोटावरती झोपलात ना की पाठीमागून दोन्ही पाय आपल्याला असे एकत्र ठेवायचे आहेत, एकत्र जॉईंट आणि फ्लॅट, आपल्या अशा बोटांवरती नाही ठेवायचे आहेत, एकत्र. हां, आणि दोन्ही हात तुम्हाला बघा, आता काही लोकांना असं चेस्टच्या समोर ठेवून जमणार नाही, तर मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगते. हात आहेत ना असे ठेव, म्हणजे तुमचा हा एल्बो तुमच्या बरोबर चेस्टच्या बाजूला आला पाहिजे. हां, सुरुवातीला थोडंसं कठीण वाटेल, पण थोडा वेळ का होईना पण ट्राय करा. बघा आता इथे तुम्हाला डोकं खाली असणार आहे, इथे श्वास भरला, हळूहळू वरती आलात, बस इथेपर्यंत आलात की इथे होल्ड राहायचंय, श्वास सोडून द्यायचंय, होल्ड. आता ह्या व्हेरिएशनमध्ये जर तुम्हाला कठीण वाटतंय, एकदम सावकाश खाली जायचंय, घाई करायचं नाही, झटका द्यायचा नाही, तर काय करा, दोन्ही हात ना इथे चेस्टच्या म्हणजे आपल्या छातीच्या बाजूला ठेवायचे, डोकं खाली असणार आहे, श्वास भरला, श्वास सोडून दिला आणि होल्ड, बस. किंवा तुम्ही असं समोर बघू शकता, मानेला त्रास होत असेल तर पाठीमागे जायचं नाहीये, कंबर पाठदुखी खूप आहे तर समोर बघायचंय, बस. हा, सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, उठायला त्रास होईल, हात दुखतील, हा हलकेसे असे एल्बो तुमचे बेंड म्हणजे असे वाकवायचे आहेत आणि समोर बघायचं, बस. 5 सेकंद राहिलात आणि किंवा नाही होल्ड राहिलात ना सुरुवातीला, जमत नसेल तर हळूहळू पुन्हा खाली जायचंय आणि रिलॅक्स. हा, सेम तुम्हाला हेच सुरुवातीला ना 3 वेळा करा किंवा 2 वेळा करा, हळूहळू त्याचं होल्डिंगचं काउंटिंग वाढवा. बस तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त होल्ड राहायचंय, खाली यायचंय, पुन्हा करायचंय. ॲटलिस्ट 3 वेळा तरी करा दिवसातून. आता हा झाला की नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. आता आपल्याला इथे काय करायचंय, सरळ आपल्याला म्हणजे आपण इथे माजरी आसन पाहणार आहोत. बघा एकदम सोपा आहे. हा व्यायाम केल्यावरती ना खूप छान आणि एकदम रिलॅक्स वाटतं, पाठ कमरेला आराम मिळतो. काय करायचंय, हात बरोबर तुमचे शोल्डर लेवलला खाली असणार आहेत, नाही पुढे नाही पाठीमागे, बरोबर शोल्डर लेवल, म्हणजे हात सरळ एका लाईनमध्ये तसंच सेम आपले पाय बरोबर एकत्र, म्हणजे पाय आणि आपला पाय आणि हात एका लाईनमध्ये असणार आहे. अजिबात अंतर आपल्याला वाकडं तुकडं ठेवायचं नाही आहे, सरळ ठेवा. आणि आपलं समोर बघायचं. आता इथे काय करायचं आहे, श्वास घ्यायचा आहे आणि आपला पाठीचा कणा आहे ना आपल्याला वरती घ्यायचा. हळूहळू मान खाली जाणार आहे, पाठीचा कणा वरती येणार आहे. बघा, इथे श्वास सोडून द्यायचा आहे, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आणि होल्ड राहायचं आहे. 10 सेकंड इथे होल्ड राहिलात की पुन्हा आपल्याला इथे श्वास भरायचा आहे की आपला मान आपल्याला हळूहळू घेऊन यायचे वरती. तसंच आपण जसं मान घेऊन येणार तसं आपलं चेस्ट अप, पोट आपलं आतमध्ये स्ट्रेच करायचं आहे. जेवढी मान वरती येईल तेवढी, हा, आणि इथे होल्ड राहायचं आहे. आता इथे तुम्ही 5 सेकंड होल्ड राहिलात किंवा 10 सेकंड की त्यानंतर काय करायचंय, हाच व्यायाम आपल्याला कंटिन्यूमध्ये करायचा आहे. बघा,
श्वास भरला, मान वरती आली, मान खाली गेली, पाठीचा कणा वरती, पुन्हा श्वास सोडत हळूहळू मान वरती,
पुन्हा श्वास भरला.
बघा किती छान आणि एकदम रिलॅक्स वाटणार आहे.
दिवसभराची जी पण कामं करताय ना त्याच्यातून सगळा वेळ तुम्हाला याच्यातून वेळ काढून ना, थोडा वेळ वेळ काढून हे फक्त
व्यायाम दररोज करा. कामं झाल्यावरती रात्रीसुद्धा करू शकता.
फक्त पोट खाली असावं, म्हणजे तुम्ही जेवलेला असाल तर
किमान 3 तास तरी झालेले असावे, त्यानंतरच तुम्ही हे सगळे एक्सरसाइज करू शकता.
किंवा झोपून उठलाय तर सकाळ सकाळी बिछाण्यात सुद्धा करू शकता.
अँड रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचं आहे. आता रिलॅक्स होताना पण तुम्हाला सांगते, इथे आपण बालासनमध्ये बघा सेम तसंच, म्हणजे मी आता ह्या पोझिशनमध्ये होती, फक्त पाठीमागे गेली बस. पाठीमागे आपल्याला इथे आपल्या पायांवरती बसायचं आहे, पाय फ्लॅटच असणार आहेत आणि ह्या पायांमध्ये अजून थोडंसं गॅप ठेवायचं आहे मांड्यांमध्ये, हां. आणि हळूहळू हात समोर, बस हळूहळू जेवढे होत आहेत तेवढे, हां, पूर्ण डोकं खाली घेऊन जायचं, पाठ कंबर सगळं रिलॅक्स सोडायचं आहे आपल्या मॅटवरती आणि इथे होल्ड राहायचं आहे. खूप छान आणि एकदम रिलॅक्स वाटतं, खूप छान वाटणार आहे तुम्हाला. आणि रिलॅक्स असं तुम्हाला किमान 3 वेळा तरी करायचं आहे. थोडा वेळ रिलॅक्स राहिला, पुन्हा पाठी यायचं आहे,
पुन्हा इथे हळूहळू श्वास भरला,
श्वास सोडून द्यायचा आहे, नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आणि होल्ड राहायचं आहे.
पुन्हा रिलॅक्स व्हायचं आहे. पुन्हा असं तुम्हाला किमान 3 वेळा तरी करा. फ्रेंड्स, एकदम सोपे व्यायाम होते, नक्की करून पाहायचा आहे आणि मला महिन्याभरानंतर सांगायचं आहे, पण महिनाभर दररोज न चुकता करायचा आहे. बघा किती छान आणि रिलॅक्स वाटणार आहे. हा व्हिडिओ समोर ठेवा आणि दररोज केलात ना तरीही चालेल, फक्त व्यवस्थित समजून घ्या, घाई अजिबात करू नका.
व्हिडिओ स्किप केल्यावर काय होतं, व्हिडिओ पण स्किप करायचं नाही, व्यवस्थित पहा, त्यामुळे तुम्हाला समजणार नाही आहे की कशा प्रकारे करायचं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. आणि कुठून हा व्हिडिओ पाहताय हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.